नमस्कार. मनरद गावात भरधाव आर्टिका कार घरात घुसल्याने झालेल्या भीषण अपघातातील जखमी युवकाची रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत अखेर प्राणज्योत मालवली. अतिशय दुर्दैवी अशी घटना मनरद गावासह परिसरात शोककळा पसरली. चौदा जून रोजी मनरद गावाजवळील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर एक भीषण अपघात घडला होता. यात भरधाव वेगात असलेली सुझुकी कंपनीची आर्टिका कार एम एच एकोणचाळीस ए जे अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी यावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या एका घरात घुसली. या भीषण अपघातात राहुल विठ्ठल कोळी हा युवक गंभीर जखमी झाला होता. या युवकावरती सुरत येथील खाजगी रुग्णालयात गेल्या दहा दिवसापासून उपचार सुरू होते, परंतु या उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देत असलेल्या या युवकाचा आज सकाळी मृत्यू झाल्याची बातमी मनरद गावात पोचली. अतिशय दुर्दैवी अशी घटना. घटनेची माहिती मिळताच परिसरात शोककळा पसरली. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरती रस्त्याच्या कडेला असलेल्या या घरात आपले जीवन व्यतीत करत असलेल्या कोळी परिवारातील राहुल कोळी या युवकाचा यात मृत्यू झाला आहे. या अपघातात निष्पाप युवक राहुल कोळी याला आपला प्राण गमवावा लागला आहे. यामुळे घरातील एक कर्ता तरुण गमावला असून यामुळे परिवारावरती मोठे संकट उद्भवले आहे. या घटनेसंदर्भात पोलीस प्रशासनात योगेश कोळी यांच्या फिर्यादीवरून आर्टिगा चालक फारुख शेख रहीम मणियार याच्या विरोधात गुन्ह्याची नोंद केली आहे. त्यामुळे या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेता महामार्गाच्या दुतर्फा असलेल्या घरांची सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत आहे. प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे दिसून येत आहे. K ten news network, Shahada.